बदलापूरमधील अनेक अनेक समस्या आपण आपले बदलापूर या एकमेव वृत्तवाहिनीच्या माध्यमातून वारंवार दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. सा-, स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलावरचे खड्डे असू द्या, नाहीतर रस्त्यावर पडलेले खड्डे, त्याचबरोबर रस्त्यांची दुरवस्था. आजही आपण अशीच एक समस्या तुम्हा सर्वांपुढे घेऊन येत आहोत आणि स्थानिक प्रशासनाला हीच विनंती करूया की त्या समस्येचं लवकरात लवकर तोडगा हा निघालाच पाहिजे. नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये सहर्ष स्वागत करते. समस्या एवढ्या गंभीर होत चालल्या आहे की नागरिकांना सुद्धा त्याचा त्रास होतोय. समस्या काय आहे बघूया. आज आपण बदलापूर पूर्व विभागामध्ये आलेलो आहोत. रस्त्याची जर परिस्थिती तुम्ही बघाल तर अक्षरशः रस्ता राहिलेलाच नाहीये. गज जी असतात रस्त्यामधली ती सुद्धा वरती आलेली आहेत आणि अशा परिस्थितीतून नागरिक त्यांची वाट काढून मार्ग काढत आहेत. जर आपण बघितलं तर हे बघा, कधीही इथे दुर्घटना होण्याची शक्यता कोणीही नाकारू शकत नाही. आतापर्यंत रस्त्यांमध्ये खड्डे पडल्याचं दृश्य आपण बघितलं होतं, परंतु हे खड्डे एवढे जास्त प्रमाणात वाढलेले आहेत की अक्षरशः जे गज असतात रस्ता बनवताना टाकलेली ती सुद्धा आता दिसायला लागली. याच्यावरती काय केलं पाहिजे, प्रशासन काय करत आहे, हा वारंवार प्रश्न नागरिकांकडनं उद्भवतो आहे. एक कर्तव्यदक्ष नागरिकांनी आपल्याला वारंवार असे व्हिडिओज पाठवले, वारंवार त्यांनी त्यांच्या समस्या आपल्या पुढे मांडलेल्या आहेत की आम्ही याच रस्त्याने रोज ये जा करत असतो. आता दिवस आहे साधारण स-, तीन वाजेचा सुमारास टाइम होत आहे. जर आपण हा बघितलं तर वाहनच नाही, पायी चालणाऱ्या व्यक्तीला सुद्धा या गजांचा त्रास होऊ शकतो. जर हे टोक आपण बघितलं, आपण झूम करून बघूया, इथून जर कोणी जात असेल तर त्यांना किती मोठ्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो हे आपण नाकारू शकत नाही. याच्यावरती प्रशासनाने, स्थानिक प्रशासनाने लवकरात लवकर तोडगा काढला पाहिजे. या समस्या एका ठिकाणी नसून सर्वच ठिकाणी उद्भवत आहे आणि हा रस्ता काही लपलेला नाहीये. बदलापूर पूर्व स्टेशन परिसर आहे, स्कायवॉकच्या अगदी खालचा मार्ग आहे. इथे काही नागरिक आहेत, त्यांच्याशीही आपण बोलूया, संवाद साधूया.
मॅडम, एक बरेच वर्ष झाले असं आहे इकडे कोणी दुर्लक्ष दुर्लक्ष करतात सगळे. आम्ही बरेच वेळा विनंती अर्ज पाठवलेले आहेत. तसंच माऊली चौकात जिथे आम्ही यादव नगर यादवनगर टर्न मारतो तिथे पण असा क्रॉसमध्ये खड्डा आहे, तिथे पण पेवर ब्लॉक त्यांनी बसवले नाही आहेत अजून सुद्धा. आपण आम्ही हे ते कित्येक वर्ष झाले अजून आता आहे तसंच आहे अजून,
याच्यावरती काही होत नाही, मलमपट्टी काहीच केली जात नाही,
का काही होत नाही. दोघा तिघांचे टायर फुटलेले आहेत गाडीचे.
फुटलेले आहेत.
मग
संताप आपण बघत आहात आणि हा संताप खरंच आक्रोशजनक आहे. अजून काही नागरिक आहेत इथे, आपण त्यांच्याशी संवाद साधूया.
बोला.
काय बोलाल, इथे एवढी मोठी समस्या आहे, कोणी येऊन याच्याकडे बघतं का?
तर इथून रोज सगळे नगरपालिकेचे लोक रोज येऊन जातात, बघतात, तर त्यांना कळायला पण पाहिजे ना बाबा इथे काय आहे.
तुमचं इथेच दुकान आहे ना? काही अपघात होत असतात ना?
किती अपघात होतात, किती पडतात इथे, लेडीज किती पडतात, आ, वयस्कर लोक किती पडतात. त्याच्यामध्ये याच्यामध्ये पाय जर गुंतला तर पडणारच ना मॅडम माणूस.
बरोबर, डायरेक्ट.
असा जर आडवा माणूस गेला का तिकडनं आला तरी तो माणूस पडणारच आहे ना.
हा,
वय वयोवृद्ध आणि जास्त करून बँकेमध्ये येणारे लोक जास्त वयस्कर लोक असतात.
इथे पददिवे वगैरे असतात का रात्रीच्या टायमाला?
काही नाही, तो पण बंद आहे, तो पण बंद आहे.
तर ही समस्या काय आहे नेमकं? बदलापूर शहर आपण एक पर्यटक स्थळ म्हणून ओळखले जाणारं शहर आहे आणि त्या शहराच्या समस्या जर एवढ्या बिकट परिस्थितीमध्ये जात असतील तर त्याच्यावरती काय केलं पाहिजे? स्थानिक प्रशासनाने याच्यावरती खरंच तोडगा काढला पाहिजे. आणि जर स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल बघितला आपण, त्याच्यावर सुद्धा ह्याच समस्या होत होत्या, परंतु आपण बातमी केल्याच्या नंतर त्याच्यावरती तोडगा निघालेला आहे. अशीच अपेक्षा करूया की या परिसरामध्ये खूप गंभीर परिस्थिती आहे. अक्षरशः जर आपण बघितलं तर जर याच्यावरती काही समाधान नाही निघालं तर सगळेच हे जे रॉड आहेत ते पूर्णच गंज जे आहेत ते अक्षरशः सगळेच बाहेर येतील. रस्ता कमी आणि आपल्याला त्याच्यावरूनच जावं लागणार आहे आणि अपघात कधीही होऊ शकतो. अपघातग्रस्त जागा आहे ही. इथून बघितलं आपण तर शेकडो असे नागरिक आहेत जे ये जा करत असतात. पायी येणाऱ्यांना सुद्धा इथे त्रास सहन करावा लागतो. कर्तव्यदक्ष नागरिकांनी सुद्धा आपल्याला भरपूर वेळेला मागणी केलेली आहे की तुम्ही तुमच्या वाहिनीच्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून ही समस्या दाखवा, कारण ही किती गंभीर समस्या होत चालली आहे बदलापूरची, ही दिसली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं बदलापूरकरांनो, एक विनंती आहे तुम्हा सर्वांकडे, एक मदत लागणार आहे सगळ्या बदलापूरकरांची. पूर्ण बदलापूर शहरामध्ये नको तिथे स्पीड ब्रेकर्स आहेत, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. नको तिथे असलेले स्पीड ब्रेकर्स कुठे आहेत, तुमच्या एरियामध्ये असतील तर ते सुद्धा प्रतिक्रियेमध्ये द्या. आणि जर अशा दुर्घटनाग्रस्त अवस्था कुठे उद्भवत असतील तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा, कारण संपूर्ण बदलापूरमध्ये कुठे कुठे अशा दुरवस्था झालेल्या आहेत रस्त्यांच्या हे आपल्याला माहिती पडणं खूप गरजेचं आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर तेही द्या. आपण काही रिक्षा चालकांशी इथे संवाद साधण्याचा प्रयत्न करूया. समोर येऊन बोलणं खूप कठीण आहे. नागरिक बोलतात परंतु कॅमेरा समोर मात्र येण्यासाठी घाबरत आहेत. रस्ता बघितला आपण तर तुम्ही बघू शकता रस्त्याची काय अवस्था झालेली आहे, दूर अवस्था झालेली आहे. हा रस्ता काही थांबणार नाहीये, कारण हा चालता रस्ता आहे. बाजूलाच आपलं जर बघितलं तर रेल्वे स्टेशन, स्कायवॉक, स्कायवॉकची परिस्थिती तर आपण असंख्य वेळेला दाखवलेली आहे, त्याच्यावरती काहीच मार्ग निघत नाही. हे जड वाहनं बघा, जड वाहनं जर इथून गेली तर या रस्त्याचं काय होईल तेही सांगता येत नाही.
बदलापूर पूर्व परिसरामध्ये आपण आहोत आता. बदलापूर पूर्व जवळच इथे नगरपालिका ही आहे, आपली जुनी नगरपालिका आहे. हा वरती स्कायवॉक आहे, स्कायवॉकची तर परिस्थिती विचारू नका. रिक्षा चालकांना सुद्धा इथे असंख्य अशा समस्यांना तोंड द्यावे लागते. तर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर तेही द्या. स्थानिक प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती करूया, हा रस्ता खूप जास्त धोक्याचा झालेला आहे, याच्यावरती लवकरात लवकर तो तोडगा काढण्यात यावा. ज्या वेळेला जे गंज आहे ते दिसायला लागलेले आहे, जे गज आहेत ते दिसायला लागलेले आहेत, म्हणजे परिस्थिती किती गंभीर आहे आपण विचार करू शकतो. तर बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. कोणी बोलतंय का बघूया आपण. काय बोलणार या समस्येवर?
काय बोलू आता, काफी दिनों से है, इसको कोई करने वाला है नहीं. इसको आपण खड्डे लायला हे त्रास होतो, टायरला वाट लावून ते सगळं गाडीला हे वाट लागते.
एक दिवशी टायर तर फाडून गेला एक रिक्षाचा टायर.
रिक्षाचे टायर
हो, टायर फाटेला एक दिवशी एका रिक्षाचा.
हे कधीपासून आहे सर असं?
भरपूर दिवसापासून आहे ते.
भरपूर दिवसांपासून आहे, भरपूर दिवसापासून हे असंच आहे.
हो हो.
क्षमा असावी, आमच्या निदर्शनास एका नागरिकाने हे आणून दिलेलं आहे आणि त्याचमुळे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलो आहे. तर त्या नागरिकाचे खूप खूप धन्यवाद. एक नागरिक नसून असे भरपूर असे नागरिक आहेत ज्यांनी या रस्त्याची जी अवस्था दुरवस्था झालेली आहे ती आमच्यापर्यंत पोहोचवली. आमचा जो नंबर आहे आपण नक्की स्क्रीनवर मेन्शन करत असतो. तुमच्या परिसरात सुद्धा अशा काही समस्या असतील तर त्याचे एक व्हिडिओ बनवून तुम्ही आम्हाला नक्की पाठवा, कारण जोपर्यंत अशा समस्या आमच्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आम्ही स्थानिक प्रशासनापर्यंत पोहोचवणार नाही. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. प्रतिक्रिया असतील तर नक्की कळवा आणि तुमच्या परिसरामध्ये सुद्धा जर नको असलेले स्पीड ब्रेकर असतील जे धोकादायक आहे ते सुद्धा सांगा. धन्यवाद.